आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. पहा, दिवस उगवायला आमच्या अंगणामध्ये कबूतर येऊन त्यांचा भोजन आहार घेत आहेत. थाळीमध्ये ज्वारी ठेवलेली आहे, शिवाय या शेंगा देखील त्यांच्यासाठी आहेत. जोपर्यंत या शेंगा पोत्यात भरून घरात आत जात नाहीत तोपर्यंत त्याचा यथेच्छ समाचार हे कबूतर व इतर पक्षी घेत असतात. त्यांची शेंगा फोडण्याची स्टाईल अगदी वेगळी असते. एका दणक्यातच शेंगदाणा बाहेर काढतात, चोचीनं आपटतात आणि बाहेर पडलेला शेंगदाणा खातात आणि फोलपटं तिथंच टाकून देतात. तर तुम्हाला मी सांगितलं होतं, वेळा दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंतच हे पक्षी आपला आहार घेत असतात, ते पण वेळच्या वेळी. Okay, have a nice day. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. सकाळच्या सत्रामध्ये कबूतर जा जा जा, गरिबों की काजू खा जा जा, अशा पद्धतीनं पक्षी देखील तीन वेळ येथेच भोजन करत असतात. आता शांत वेळेमध्ये हे कबूतर येऊन शेंगातील दाणे टिपत आहे. त्याचाच जोडीदार, त्याचं बहुतेक पिल्लू दिसतंय असं मला वाटतंय, तर ते तिकडे ज्वारीचे दाणे टिपत आहे. तर अशा पद्धतीनं पक्षी देखील तीन वेळचं भोजन करत असतात. सकाळी आठच्या अगोदर, आता दुपारच्या प्रहरी आणि संध्याकाळी देखील पाच सहाच्या दरम्यान येऊन ते थोडंफार थोडंफार खाऊन जातात. आता तुम्ही म्हणाल, हे शेंगांचा रंग असा का झाला? पावसाळी वातावरण आहे, थोडं वेल उपडायचंही राहिलं होतं आणि शेंगा तोडायच्याही राहिल्या होत्या. काल जवळजवळ वीसभर लेडीज होत्या, तरी पण त्यांना शेंगा कवर झाल्या नाहीत. हत्ती गेलं आणि शेपूट राहिले ह्या म्हणीप्रमाणे थोडं जे काही राहिलं होतं ते आज चार बायका तीन गडी बोलवून हे कामकाज करून घेतलेलं आहे. आणि पाऊस आल्यामुळं, ताजं ताजं वेल उपडल्यामुळं शेंगांना चिखल होता आणि चिखलासह ह्या शेंगा ह्या ठिकाणी आपल्याला तोडाव्या लागलेल्या आहेत. पावसामध्ये भिजल्यानंतर त्या आता काय होतील, स्वच्छ होतील. तर वैशिष्ट्य म्हणजे आवडी चॅनेलच्या प्रांगणातील गरिबांचा काजू हा भर पावसात वाळवला जातो. सध्या पावसाचं वातावरण आहे. बघा, पक्षी देखील किती प्रेमानं हे करतात. त्या ठिकाणी सुगरण चिमणी आलेली आहे आणि कबूतर दोन्ही दोन बाजूनं त्या थाळीतील धान्य टिपत आहेत. म्हणजे पक्ष्यांच्यामध्ये किती जिव्हाळा आहे. या ठिकडून या इकडून एक काळी चिमणी देखील आलेली आहे. आणि हे असं चिमण्यांचा पक्ष्यांचा थवा पक्षी अंगणात आलेली पाहिल्यानंतर मला खूप समाधान मिळतं. आणि खास त्यांच्यासाठी आम्ही दोघंही धान्य अंगणामध्ये ठेवत असतो. प्र पाण्याची व्यवस्था केलेली असती, त्यामुळं पशुपक्ष्यांचा वावर आवडीच्या परिसरामध्ये आपणास पाहायला मिळेल. तर वैशिष्ट्यपूर्ण पावसामध्ये देखील गरिबांचा काजू वाळवला जातो. आता दोन दिवसानंतर थोडाफार हात फिरवला जाईल. रोज सकाळी हात फिरवला जाईल शेंगावर, खालची बाजू वर, वरची खाली बाजू खाली. आणि ज्या वेळेला आतील शेंगदाणा हलवल्या, शेंगा हलवल्यानंतर ज्या वेळेला खळखळ असा आवाज येईल त्यावेळेला शेंग चांगल्या प्रकारे परी ही वाळलेली आहे असं समजून नंतर मग पोती भरली जातात. एवढंच नव्हे तर शेंग वाळली आहे का नाही, चांगल्या प्रकारे सुकली आहे का नाही हे पाहण्यासाठी शेंगाचे बिया देखील खाल्ल्या जातात. ज्या वेळेला त्या दाढेला खट्ट करतील त्यावेळेला त्या चांगल्या प्रकारे वाळल्यात असं समजून मग त्यांच्यामध्ये पोती भरणे किंवा हौदामध्ये, कणगीमध्ये ह्या शेंगा साठवल्या जातात आणि वारंवार जसजसं लागेल त्या पद्धतीने त्या काढल्या जातात आणि खाल्ल्या जातात. ओके, इत इतपत माहिती आपणास आवडी चॅनलच्या सर्वे सर्वाकडून पुरवलेली आहे. बघा, दोन्ही कबूतर एकाच थाळीमध्ये, आम्ही एकच थाळी ठेवलेली आहे, त्यामुळं पटपटा पटापटा त्यांच्या आवाजानं मी जागा झालो. मी थोडी विश्रांती घेत होतो, पण टक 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 असा आवाज आल्यामुळं झोपमोड झालेली आहे. मग म्हणलं चला, लगेच उशाला असलेला मोबाईल घेतला आणि त्यांना ह्या ह्याच्यामध्ये कॅप्चर केलेला आहे. ओके, यावर नाईस डे. संध्याकाळच्या वेळेला एक दुसरा तवा येईल.
आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी चॅनेलच्या प्रांगणामध्ये गुटुरगुम गुटुरगुम कबूतर रोजच असतात, तरी पण आज त्यांच्यासाठी वेगळा खाऊ ठेवलेला आहे आणि तो म्हणजे गरिबांचा काजू. आता त्या झाडांच्या जवळ एक थाळी ठेवलेली आहे, त्या थाळीमध्ये ज्वारी ठे ठेवलेली आहे. एक पाच पंचवीस कबूतर रोज अंग आवडी चॅनेलच्या प्रांगणामध्ये येऊन आपला आहार करत असतात. आता देखील ते त्यांचा आहार घ्यायला आलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना आता एक शेंगा वाळेपर्यंत त्यांना बी त्यात शेंगांचा आहार मिळणार आहे. म्हणजे अशी ही माझी लाडकी गुटरघुम आवाज करत शेंगाचा यथेच्छ स्वाद घेत आहेत. आम्ही तुम्हाला बोलवून देखील तुम्ही काय आला नाही, त्यामुळं आम्ही तुमच्यावर नाराज आहोत. पहा, तुम्ही नाही खाल्ले तर माझी कबूतर खातीली, चिमण्या खातीली, साळुंकी खाईल, आणखी इतर पक्षी देखील येतात आणि प्राणी देखील येतात. त्यामुळं मी खूप समाधानी आहे. मला पशुपक्ष्यांचं रोजचं दर्शन, रोजचा आवाज त्यांचा ऐकायला मिळतो. पहा, खास तुमच्यासाठी गुटुरघुम खात असलेलं कबुतरांचं चित्रीकरण. त्यांच्यासाठी एक पोतभर धान्यच घेऊन ठेवलेलं आहे. रोज आम्ही आवडी मी जसं संपल तसं त्या थाळीमध्ये त्यांच्यासाठी ठेवत असतो आणि ते जसं टुचू टुचू करतात त्या थाळीचा आवाज येतो टक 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 टक. तर अशा पद्धतीनं समाधान जर पाहायचं असेल तर तुम्ही जरूर आवडी चॅनेलच्या प्रांगणामध्ये या. एकदा जर का पोत्यामध्ये शेंगा भरल्या तर पुन्हा शेंग बाहेर काढली जाणार नाही. हां, खायला तसं मोठंभर यायचं, ठीक आहे, माझी दोस्त मंडळी येतील तो भाग वेगळा. तर पोट भरलं की ते आनंदानं उडून जातात. ओके.